SANGLI कर्नाळ ते नांद्रे मार्गावरील अभिनंदन ढाबा येथे भरधाव दुचाकीने समोरून येणाऱ्या मोटारसायकलला जोराची धडक दिली आणि या अपघातात दुचाकीवरील अमरदीप नारायण लोटे वय वर्ष 35 राहणार ब्रह्मनाळ हा तरुण गंभीर जखमी झाला आहे. सदरचा अपघात सोमवार दिनांक 16 डिसेंबर रोजी सकाळी 8:45 वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी नारायण श्रीपती लोटे यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित दुचाकीस्वार अक्षय अविनाश साळुंखे वय वर्ष 28 राहणार SANGLI याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जखमी अमरदीप लोटे हे आपल्या कुटुंबियांसह पलूस तालुक्यातील ब्रह्मनाळ गावामध्ये राहतात. सोमवारी सकाळी लोटे हे त्यांची दुचाकी क्रमांक MH 10 EF 5802 वरून नांद्रेकडून SANGLIकडे येत होते. या मार्गावरील अभिनंदन धाब्यासमोर त्यांची दुचाकी आली असता समोरून भरधाव वेगात संशयित अक्षय साळुंके हा त्याच्या ताब्यातील दुचाकी क्रमांक MH 10 CC 4511 ही घेऊन येत या दुचाकीने लोटे यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. या अपघातात लोटे हे गंभीर जखमी झाले. अपघातानंतर जखमी लोटे यांना उपचारासाठी दाखल करण्यात आले. या प्रकरणी नारायण लोटे यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्यांच्या फिर्यादीवरून दुचाकी स्वार अक्षय साळुंखे याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.